नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस माझ्यासाठी थोडासा वेगळा होता. मला असं वाटलं होतं की तो आज थोडासा चॅलेंजिंग असणार आहे, कारण याचे पप्पा आज लवकर ऑफिसला जाणार होते आणि दिवसभर मला एकटीलाच अथांगला सांभाळायचं होतं आणि घरातली पण कामं बघायची होती. त्यामुळे मला माहिती नाही का, पण आजचा दिवस नॉर्मलच होता, पण मी खूप एक्सायटेड होते या दिवशी. जसं आपण लहानपणी एखाद्या गावाला जाण्यासाठी किंवा आत्ताही गावाला जाण्यासाठी किंवा एखाद्या पिकनिक स्पॉटसाठी किंवा माझ्या बाबतीत म्हटलं तर कुठेतरी बाहेर खाण्यासाठी जाणार असेल तर त्याआधी जी एक्साइटमेंट असते ती एक्साइटमेंट आज या दिवशी होती आणि ते तसंच माझ्यासोबत घडत पण होतं. आज काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी होत होत्या. इथं राहायला आल्यापासून ना भरपूर प्रकारची विमानं बघायला भेटलेली आहेत आणि आज तर फायटर प्लेन बघायला भेटलं होतं. जसं लहानपणी आम्ही असं म्हणायचो की जसे आम्हाला साळुंकी दिसली तर काहीतरी गोड खायला भेटणार, दिवस चांगला जाणार, तसंच माझ्या बाबतीत ज्या दिवशी मी फायटर प्लेन बघते त्या दिवशी एवढं प्राऊड फील होतं बघून ना, काय माहीत नाही का. विमानं तर तशी रोज बघायला मिळतात, पण हे फायटर प्लेन आहेत ते कधीतरीच बघायला मिळतात. किचनमध्ये मी गॅसवरती एका बाजूला भाजी शिजवायला ठेवली होती आणि दुसरीकडे दूध तापवायला ठेवलं होतं आणि माझा गॅस थोडासा बिझी होता आणि एवढ्या वेळेत मी गॅलरीमध्ये आले होते. नाहीतर मग बाकी लोक म्हणतील की तू एवढं सांगते बिझी आहेस आणि आता गॅलरीमध्ये येऊन हे काय दाखवतीयस. उठल्यावर ब्रेस्ट फिडिंग झालं होतं, त्यामुळे अथांग थोडासा खुश होता पोट भरल्यानंतर आणि त्याचं त्याचं खेळणं चाललं होतं. त्याला आजकाल घर पूर्ण लागतं इकडं तिकडं फिरायला. त्याच्यामध्ये एवढी एनर्जी असते ना, तो एका जागेवर कधीच टिकत नाही. त्याच्या बाबतीत असं होतं ना की म्हणजे नजर हटी की दुर्घटना घटी, त्या टाईपमध्ये. गॅलरीतून आल्यानंतर मी इथे भाजी आणि चपातीची तयारी करत होते.
भाज्यांमध्ये मी जास्ती काही मसाले वापरत नाही. बेसिक मसाले असतात, तिखट, मीठ, हळद, धना पावडर वगैरे असं. घरी बनवलेलं लाल तिखट असतं आणि त्यामध्ये सगळ्या प्रकारचे मसाले, खडे मसाले वगैरे असतात, त्यामुळे कधी गरजही लागत नाही. घाईच्या वेळेला मग बरं पडतं, थोड्याशा मसाल्यांमध्ये भाजी बनवली तरी पण ती चांगली बनते. आणि किती नाही म्हटलं तरी डबे उघडा, त्याचे झाकणं उघडा, मसाले टाका, यामध्ये थोडाफार का होईना वेळ जातोच. अथांगच्या पप्पांचा नाश्ता झाला होता, पण एक तल्लब असते ना की तशी आज तल्लब झाली होती की त्यांना आज चहा आणि टोस्ट खायचं होतं. अथांगचं खाणं अजूनही चालू आहे. डब्यापुरत्या चपात्या बनवून घेतल्या, त्यानंतर डबा भरण्याची घाई होती, मग बाकीच्या चपात्या साईडला ठेवून दिल्या आणि काकडी चिरायला घेतली होती. आणि चिरता चिरता एक दोन तुकडे तोंडात पण घातले होते. जे किचनमध्ये लोक असतात ते कसं करतात हे मला बाकीच्यांचं काही माहिती नाही, पण माझं तर असंच असतं की एका साईडला मी काहीतरी बनवत असते आणि दुसरीकडे ते माझं तोंड चालू असतं काही ना काहीतरी खाण्यासाठी. यावेळेला मी थोडीशी निवांत झाले होते, कारण अथांगचे पप्पा गेले होते, अथांग झोपला होता आणि मी माझा नाश्ता बनवून गॅलरीमध्ये घेऊन आले होते. आणि आजकाल जे समोर हे कन्स्ट्रक्शन चालू आहे ते बघण्यामध्ये पण मला एवढा इंटरेस्ट आहे. हे माझं म्हणजे हे पहिलंच कन्स्ट्रक्शन आहे जे खड्डा खांदण्यापासून त्यात पाणी साठवण्यापासून ते मी बघते आत्तापर्यंत. इथे अर्ध्या भागामध्ये पाया खांदून कॉलम टाकून झालेला होता आणि आता दुसरीकडे पाया खांदून कॉलम टाकण्याचं काम चालू होतं. तर मध्येच अथांग उठला होता. थोडा वेळ खेळल्यानंतर तो परत झोपला. हाच फायदा वाटतो मला आंघोळ केल्यानंतर जर पाळण्यात टाकलं तर थोडंसं जाग आली तर थोड्या वेळाने जरी पाळणा हलवला तरी पण तो पाळण्यात तसंच झोपून जातो. 1.5 ते 2 तास कधी कधी झोपतो असं करून.
गॅलरीत येऊन बसला ना एवढं शांत वाटतं ना. म्हणजे कसं आहे की मी एक नवीन आई आहे, लहान बाळ आहे. मूळ म्हणजे माझ्यासारख्या मुलीला, म्हणजे जी खाण्याला खूप जास्त प्रायोरिटी दिली, तिला जर कधी वेळेवर खायला भेटत नसेल तर चिडचिड होते, वेळेवर कामं होत नाही आहेत, उठणं झोपणं बाकीच्या गोष्टी सगळ्या ज्या वेळेवर होत नाही आहेत, तर इथं गॅलरीमध्ये येऊन बाकीच्या लोकांच्याकडे बघितलं तर थोडंसं शांत वाटतं. असं वाटतं ठीक आहे बाबा, लाईफ आहे, हे दिवस पण निघून जाणार आहेत माझे, माझा अथांग मोठा होईल तर त्यावेळेला त्याला माझी गरज एवढी काय लागणार नाही आहे. असं वाटतं की काल जन्मला होता, मला त्याला नीट घेता येत नव्हतं, त्याला फिडिंग करण्याचा मला प्रॉब्लेम येत होता, मांडीवर बसत होता तो कालपर्यंत, आज तो मांडीवर मला माझ्या राहत पण नाही आहे. असेच दिवस निघून चालले, तो मोठा होईल हळूहळू, त्याच्या आयुष्यामध्ये त्याचे मित्रमैत्रिणी येतील, त्याचे टीचर लोकं येतील, त्यावेळेला हळूहळू माझी प्रायोरिटी थोडीशी कमी होत जाईल, पुढे जाऊन त्याची फॅमिली होईल त्यावेळेस. म्हणजे असं खूप काही गोष्टी गॅलरीमध्ये बसून मनामध्ये येऊन जातात. हे जे खाली लोकं दिसत आहेत हे काम करतायत, तर यांच्याकडे बघून असं वाटतं ना की हॅपी फॅमिली आहे. माझे प्रॉब्लेम्स मी विसरून जाते थोडा वेळ गॅलरीमध्ये बसल्यानंतर. हा एक गवंडी कामगार आहे, इथं आमच्या बिल्डिंगमध्ये ज्यांचं कन्स्ट्रक्शन चालू आहे ते त्याचीच बहुतेक ही वाईफ असेल असं मला वाटतंय. आणि त्यांची एक छोटीशी मुलगी पण आहे, ती पण इथं आसपास खेळत असते. आणि त्यांचे हे जे बॉन्डिंग बघून मला एवढं भारी वाटतं ना की छोटीशी फॅमिली आहे पण खुश आहेत हे सगळे. आज हा एक वेळ असा मिळाला होता मला की यामध्ये अथांग माझ्यासोबत नव्हता, ना फॅमिली मेंबर माझ्यासोबत होते, कोणीच माझ्यासोबत नव्हते, मीच फक्त माझ्यासोबत होते. हा फक्त मी टाईम होता माझ्यासाठी. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच म्हटले की मी आजच्या दिवसासाठी खूप एक्सायटेड होते. एकदम सिम्पल दिवस होता, रोजचाच दिवस होता, पण आज या दिवसामध्ये मला माझ्यासाठी टाईम मिळाला होता. घरातली मी बाकीची कामं सगळी आवरून घेतली होती. हा माझं फक्त हॉलमध्ये पुसून घेतलं होतं, पण फक्त हांतरून टाकायचं राहिलं होतं. तेवढ्या वेळात अथांग उठला होता, मग मी पाळण्यात त्याला असं बसवलं होतं. हा जो पाळणा आहे त्यामध्ये तो खाली घेतला होता आणि त्याच्यामध्ये थोडा वेळ त्याला बसवलं होतं. त्यानंतर मी हांतरून वगैरे केलं होतं त्याच्यासाठी आणि मग त्याचं आवरून घेतलं. आज जो मला स्वतःसाठी टाईम मिळाला त्यामुळे मी आज खूप खुश होते. आजचा दिवस मला खूप चांगला गेला आणि यामुळे माझी एनर्जी भरपूर वाढली होती. मी पॉझिटिव्ह फील करत होते. खूप काही गोष्टी मला करायच्या आहेत, त्या मी करणार आहे, त्या तुमच्याबरोबर पण मी शेअर करेन. आणि जे माझ्याकडं आहे त्याबद्दल मी खूप आभारी आहे, खूप खुश आहे की जे माझ्याकडं आहे त्या गोष्टींसाठी. आणि पण हो, मला आणखी गोष्टी पाहिजेत.
आणि आता अथांग उठल्यानंतर हा माझा टाईम असणार आहे आमच्या दोघांचा, कारण तोही मोठा होणार आहे, त्यालाही माझी थोड्या दिवसांनी काही गरज लागणार नाही आहे. त्यामुळे मला जेवढा जास्ती वेळ भेटेल मी माझी बाकीची कामं बाजूला ठेवून आम्ही दोघं खेळत बसतो. अशा प्रकारे संध्याकाळची वेळ पण खूप छान होती, वातावरण खूप छान झालं होतं. आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.